तर मंडळी
पाच रात्री काढतले की काय?
पाऊस इलो लवकर
घे बाहेर काढा लवकर गौरी. घे बाहेर, ती गवर बाहेर काढीत नाही की काय?
त्यांची त्यांची तू चाव खाली बघित चल. आमची गवर फुल छत्री बित्री घेऊन चाललेली आहे. नाचा हा
नाचणार आहो मग.
आत्ता आधी नाच.
मग त्यांका माहिती तरी या गवर बाहेर काढूची आदत ती.
कोणाक
गौरी गौरीवाल्यांका गवर येता की नाही ती फोन करा बाईचा.
गौरीला हकण
वाजू नको, ऐका घेताय काय या
गणपती
ते बाई त्यांची गवर बघा होया ती.
साक्षी म्हणजे आमचा नालायक का? साक्षी म्हणजे आमचा नालायक का? हे थंडी लागता, पाऊस पडता.
तुझ्या गौरी केव्हा
आमच्या बाय नाही लागत, आमची गौरी स्ट्रॉंग. थांबा गे जरा थांबा, सिग्नल लागला वाईट थांब गोलेजी मानतो.
शेगलाची भाकरी आणि
शेगलाची भाकरी म्हणतात, शेगलाची भाजी आणि
शेगलाची
आईच्या गावात इसर असाच मागापासून म्हटलंय काय कळत नाही. हा शेगलाची भाजी आणि भाकरी.
माझ्याकडे डायबिटीस वाल्यांका पण आहे आणि नो डायबिटीस वाल्यांका पण आहे.
काय तू नाचणार ग?
भाकरी.
आधी प्रॅक्टिस कर, दाखव एक स्टेप. सगळे मग ह्याच्यात गमले पण तुझं घो काही गमलो नाही तो घराकडे ढोल वाजवता.
घराकडे ढोल वाजवतो.
नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या गणपती विशेष भागात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आवाज बसत इलो बोमटान बोमटान भजनात का. तर मंडळी ढोल वगैरे वाजतात. तर आज हा गौरी विसर्जन, काल पूजन होता, भविष्य बिविष्य काल सगळा भजन वगैरे पूर्ण आला आणि आज गौरी विसर्जन आणि गौरी विसर्जनाची सगळी तयारी चालली आहे. आणि आज गणपती विसर्जन पण हा, काही गणपती जातात, एकवीस गणपतीतले चार गणपती जाणारच असं वाटतं, बघूया किती असते. सारवण वगैरे करून झालेला. आणि मेन म्हणजे आज गौरी विसर्जनासाठी शेगलाची भाजी आणि भाकरीचो मेन नैवेद्य असता आणि तो आता गौरी विसर्जन करूच्या अगोदर दाखवलं जाता नैवेद्य वगैरे, तर ता सगळा करूचा. तर चला बघूया बाईच्या उसनी भाकरे भाजतात. चला बघा बसा ना, मस्तपैकी आराम दिलेला. अकरा दिवस खुर्ची दिलेली आहे.
होय होय.
काय ना, अकरा दिवस तो खुर्चीतच बसा नसतोय, बघत व्हिडिओत तर बघणारी सांगती.
आणि काम कोण करता? होय, गणपती बरोबर.
<laughs>
मग काम करताना पण दाखवीत जावा.
तू खय असत तेव्हा. तरी बघा अकडे मस्तपैकी शेगलाची भाजी भाकरीचो कार्यक्रम चालू हा.
हे भाजी भाकरी चपून ठेवतोय.
हे बघा कसे
गौरीचो नी ये. आता भाजी घालतोय.
साक्षी बघा भाकरी बाजू घेतल्यान. तुका जमता तरी भाकरी बिकरी परतू म्हणून तो वाकडो तिकडो या काढून ठेवलं ना कशा
येता मग आपल्या काय जसं जमतं तसं करायचं.
तोंड फक्त बोला घेता.
ए बनवलंय ना त्याका महत्व.
हे बनवलंय
तशी पण ते कुटके करूनच खायचं, अख्खी थोडी नाही खाणार.
म्हणू काय आला म्हणू काय आला तव्याच्या बाहेर गेली आहे भाकरी ती बघा.
ते त्या मुंबईच्या चढवाक पण तेवढं जमत नाही एवढं आम्ही बनवता.
त्या तुमक त्याचा काय आता तुका घे. हे बघा अकडे भाजी भरूचे टाकून हे बघा पाना खावची या चालली याची.
वरचा नका.
तुका आता पैसे नको काढू शे, आता कशा काढत. हे बघा अकडे शेगलाची भाजी शिजता, अकडे निवेद दाखवून आरत व्हायची ती.
जय गणपती गजानन महाराज की, गौरबाई माते की.
जय. जा थंय ठेव.
खुर्ची बाहेर ठेवा. तर हे बघा निवेद दाखवलं जाता भाकरी आणि शेगलाची भाजी. चला गौरी घेऊन चला भाजी जाऊया लई. हा
भाजी कोण घेत आमची?
आधी गौरीक बसतो आणि मग
मग मग नाचा.
नाही ना मग उगाच घेतलंय.
दी माझ्याकडे दी, मी तरी नाच मारेल धरून.
तर मंडळी
पाच रात्री करतले की काय?
पाऊस इलो लवकर.
घे बाहेर काढा लवकर गौरी. काय बाहेर येत नाहीत की काय तुमच्या गौरी?
ही बघा भाजी भाकरी शेगलाची ही बघा अकडे घेऊन चाललेली आहेत सगळीजण.
खाली साडी लोंबता गौरीची.
आणि अकडे ही बघा परबिनीने गौर बाहेर काढले ना.
ये बाय ती गवर बाहेर काढीत नाही की काय?
त्यांची त्यांची तू चाव खाली बघित सर. आमची गवर फुल छत्री बित्री घेऊन चाललेली आहे. <laughs> गो साक्षी छत्री पद्धतशीर धर. आमच्या गवर छत्री बित्री लागतं ही बघा. नाचा हा
नाचणार आहो मगे.
आत्ता आधी नाच. येतात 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 थांबतात. काय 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 करा कोणाक
फोन ते गौरी गौरीवाल्यांका
गौरीला
गवर येता की नाही ती फोन करा म्हणता.
चला बा, बाकीच्या बाहेर पडा, बालवाडीकडे थांबली होत म्हणून सांग.
गो फोन करून सांग बाकीचे गौरी बालवाडीकडे थांबले होत. गो लाव फोन, ता शूटिंग करता.
गो आयफोन
हा.
गो अगरबत्ती आणलात गो साक्षी.
हा.
गुळ आणला
आण म्हणजे तू झोपेत इल माहित का?
अगरबत्ती तरी आण.
माहित नाही तसं आपण आधी करी ती.
आणजा ना अगरबत्ती.
अर्ध्या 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 इल्यावर सांगतलं ह्या आणलास काय तान
गो त्यांका माहिती तरी या गवर बाहेर काढूची आजत ती. पाऊस गेलो,
ना रे, फोन तरी करा.
पाऊस गेलो.
गौरी.
गो बाय त्या पाटलांच्या ग ए हो पाटलांच्या गौरीक बघा चाळवा.
आमची गौरी थंडी लागली पावसात. हे थंडी लागता बाग पडता हो.
तुझ्या गौरी तेव्हा.
आमच्या बाय नाही लागत, आमची गौरी स्ट्रॉंग आ.
<laughs> तर मंडळी अशा प्रकारे ही बघा आमचा गौरी विसर्जनाक आता गौरी चालल्यात आणि एक गवर अजून इलेली नाही, ती खंय पाठी राहुली आहे. काय जावचा नाव काढीत नाही गवर. <laughs>
अकरा दिवस ठेवची.
गवर बाहेर पडत नाही पाटलांची वरचे.
अरे त्या पाटलांच्या गौरीक चाळवा. असे काय ते मेले फोन
गो गो जा गो एकान गो रिकामेस ना जा हक्कन.
ए जरा वाजू नको, ऐका घेत नाही काय या
नको सारखे आहे का प्रवास यांची वरती त्यांका सांगा काय होतं बाहेर पडल्यावर.
बोलायला वाजूच असा तेव्हा आकडती. ये बाय त्यांची गवर बघा होया ती.
गणपती
साक्षी म्हणजे आमचा नालाय का? साक्षी म्हणजे आमचा नालाय का?
का पाटली नी गवर काय म्हणता?
त्याका कशाक वाटून दिला? काय काय नाही म्हणता.
नाही म्हणता, येत येत नाही म्हणता, चाळवत नाही, नवीनच वाटतं. साक्षी काय अपडेट गौरीची?
अरे शेवटी घेऊन
शेवटी घेऊन येलस? हा मग काय नाही.
माहिती ना माहिती ना.
की काय
ग चिंग्या अकडे हये एवढ्या लांब ना कशाक बघता? हय येऊन बघ ना गौरी कशी असते. हये जॉब का राजीनामा दिलं.
मग जॉब कर
ये गौरी पोचूक, ये गौरी पोचूक, जरा बघ कशी पोचवतो.
हे दादा आता पुढच्या वर्षी लग्न करतला. चला तुम्ही या गोरा.
अख्ख्या दुनियेक कळाला त्याचा लग्न ठरला तर
चला चला इली गवर काकी चल. ये काकी तू पुढे काय चालला काकी?
तिका कळाचा नाही.
अरे पनू आली आहेस तू मुंबईसून? <laughs> गो गवर पोचू किलास एका नाही इलास गजाले साठू जरा बाजूक राव बाजूक राव. आमची गौरी बाबा दाखवची राव बाजूक राव बाजूक राव. अरे अरे काय तू खंय होत किती वेळ गेलो.
थांबा गे जरा थांबा, सिग्नल लागला वाईट थांब लेजी मानतो. चला
थांब थांब मोठी ऐ
काकी ती रस्त्यान घेऊन येत ना, तिकडून बंद केल्यानी या.
मगाशी आरड मॉप केले नाही, आता एक पण बोलत नाही. परबिनीने आपल्या गौरीची जागा फिक्स करून टाकलाय. हे कमेंट इले वॉशिंग मशीन बाजूक करा.
होय हो.
<laughs> तरी बघा गौरी विसर्जनासाठी इथे सगळे गौरी घेऊन इलेले आहेत.
नैवेद्य
हो हो
पडली तकडे
गौर धरूक माणूस बघा. त्या दिवशी थंय होती ना पण ब जागा अशी बदलतं कशी ते बघ, ते दोन गौरी आहेत ठामपणे उभे आहेत.
हो वा
गे ही मुळा काय ठेवलास गे, मुळा काय ठेवला?
बघा ती जाग्यावर काय.
मुळा ठेव काढ.
ती तरी आणला का विचारा.
मग तू कसं गेलं रिकामी इलं मताच म्हणतोय.
आणला आम्ही मग.
तर मंडळी अशा प्रकारे गौरी विसर्जन झालेलं आहे आणि आता मेन म्हणजे भाकरी खाऊचो शेगलाची. चला हा शेगलाची भाजी आणि भाकरी खाऊ मेन महानैवेद्य तो महत्त्वाचो पहिलो.
खाऊ केव्हा सगळ्यांनी
तर चला मंडळी अशा प्रकारे आता गणपती विसर्जन आणि ह्या सगळा भाजी भाकरी या सगळं आता पुढे घराकडे आपल्या घराकडे मिळणारा सगळ्यांका वाटली जाणारा गौरीची भाजी भाकरी. पद्धतशीर काढा हसा तरी. <laughs> अरे हसा तरी, अगे हसतच नाही. हा
जोरात असली
शेगलाची भाकरी आणि
शेगलाची भाकरी म्हणतात, शेगलाची भाजी आणि
शेगलाची
आईच्या गावात इसार असाच मागापासून म्हटलंय काय कळत नाही. हा शेगलाची भाजी आणि भाकरी. तरी बघा होय बारीक तुकडे वगैरे मस्तपैकी करून घेतलेले आहेत.
बघ माझ्याकडे माझ्याकडे डायबिटीस वाल्यांका पण हा आणि नो डायबिटीस वाल्यांका पण हा.
काय
भाकरी शुगर विदाउट नाचण्याची आणि तांदळाची पण मिक्स.
डायबिटीस आणि न डायबिटीस वाल्यांका.
वा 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 वा.
तांदळाची आणि नाचण्याची.
तर मित्रांनो, ढोल ताशा यावर्षी नवीन घेतलेले आहेत आणि त्याचा आवाज येत आता विसर्जनासाठी. आता गणपती विसर्जन करणार, शेगलाची भाजी वगैरे वाटून झाल्यावर. आणि चला, तू लय टाइम मारिल.
भाकरीवाल्यांनी अकडे इली नाही कशी
कोण?
भाकरीवर
अरे तुका आधी भाकरी घे.
मी ऐसून आत पुढे घाल.
वा, बाहेर ये, बाहेर येऊ नाही का तुका?
अशी काय ते उलटीच उलटी दोघांना गेली तकडची अकडे इली नाही.
<laughs> म्हणजे बघलं, खाऊनच्या खाऊन नाही म्हणून सांगता.
भाकरी आकडे येता की नाही तुमची?
तकडे खाली वाटतात.
आता ती गेली पुढे पुढे, आता तुका काय नाही.
हो नाही स- माहिती नाही आणि खाता ते.
अरे असा नसता घेऊचा. हे बघ
हे बायक लेझिम जा लवकर, लेझिम घेऊन जा.
साक्षी,
अगं लेझिम घेऊन ये जा. साक्षी ना तर काय लेझिम नाचणार तुम्ही?
गो मिळाली भाकरी? भाकरी गो हेका आधी द्यावा. तेजू ती भाकरीच दिलंच नाही हो.
चल ना माझ्याला पुढे.
ही येतली तेव्हा मी येतो.
तर मंडळी अशा प्रकारे बघ ओम्याचो गणपती चाललो हा. तर मंडळी यावर्षी ओम्याचो गणपती पाच दिवसांनी गौरी गणपती सोबत चाललो. हे दांडक्या बसा दे बाजूक रव दांड.
जय गणपती गजानन महाराजा. तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडी वाकडी सेवा चाकरी केलेली आहे, केलेली सेवा मान्य करून घे, सगळ्यांका सुखी ठेव. जी काय शेतीवाडी उद्योगधंदा त्याच्यात चांगल्या प्रकारे यश बरकत दे. जे काय मुंबईपासून इथपर्यंत नोकरी धंदा करत त्यांकाही यश बरकत दे आणि अशीच सेवा चाकरी करून घे महाराजा. मंगल मूर्ती गणपती बाप्पा. तर मंडळी तुमका एक सांगायचा विसरलं, विनू आणि गमलो नसात तर विनू आणि खाली गणपतीचा विसर्जनासाठी गेलेलो आणि मी अकडचा शूट करीत होते गौरी वगैरेचा, नाहीतर तुम्ही माझ्या विनू काही गमलो ना. तू आधी कशाक नाचलंस नाही तर आधी सांग.
अकराच्या अकरा दिवसाच्या गणपतीक ताकद नको ठेवू.
म्हणजे गणपतीक ताकद की तुका?
माका गणपतीक ताकद हा.
गणपतीक ताकद भरपूर आहे म्हणून चार जण लागतं.
माग माझी माझी
त्याच्यात ताकद नाही अरे.
मग ते काय गणपती नवस बोलाय, नवस बोलाय गणपती.
ताकद सपात एवढ्यापासून नाचला तर
त्याची साप ताकद सपात एवढा अजून नाचा.
एवढ्यापासून
ए लाडू बघूया.
हे काय लाडू तकडे.
ओम्याचो गणपती, ओम्याचे डोळे वाहून येतात, भारावून इले ते बघ.
रेखा रडत होती.
रडत होती रेखा की, रेखा की रडत होती आणि मी तेवढ्यात तिका विचारतोय काय घे काय आला प्रसादी वाटतात की? मी म्हटलं प्रसादी वाटतास की काय.
आज काय प्रसादी होय तशी वाटत नाही. प्रसादीसाठी थांबली.
हम्म हे बघा मंडळी सगळी प्रसादीसाठी थांबली आहे. माका एकच सफरचंद देवा मॉब झाला.
हां
तो आता माका वेळ नाही शोधू का हे दे ते दे.
घ्या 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 घ्या. पुष्पा काय आता गो पुष्प. काय गो वैभवी जा
काय भेटत नाही
पेर शोधे होय.
भेटला.
तर पेर बघ हा काय त्याच्यातून शोधून घे.
भाऊजी देणारच नाही.
घे तू.
तुम्हाला पेर दोन पेर आहेत.
खया हो तुमका कोणी तो बरोबर दिला ना, आमकाच कोणी दिला नाही. घे तू.
दोन पेर होत ना तुका.
तर मंडळी अशा प्रकारे आजचा गौरी विसर्जन आणि गणपती विसर्जन झालेला, त्यामुळे आता यो व्हिडिओ इथेच थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ.
अजून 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 गणपतीचे भाग येऊचे आहेत.
ते कधी टाकतलं?
ते येतील म्हणजे गणपतीचे सीझन संपलेलं नाही.
हा संपलो नाही, येणारच ते. एकवीस दिवसाचे गणपती जायता का तुमका येणारच होत, तोपर्यंत तुम्ही बघित बसा. तर मग चला मंडळी इथेच थांबूया, पुन्हा भेटूया.
Bye bye.
Ganpati Bappa Mangalmurti उंदीर मामा की.
जय.
काळोख झालो माका सुधरत नव्हता आता काय बोला.
काय स्पेशल?
स्पेशल सफरचंद
येते येते.
खाली बघा रे. हा सगळे माका ह्याच्यात गमले, पण तुझं घो काही गमलो नाही तो.
घराकडे ढोल वाजवतो.
घराकडे ढोल वाजवता.